नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ते पाहत आहेत बारके पक्षी उडलेत. मित्रांनो, तुम्ही पाहिलेत ते पक्षी उडलेत आणि ते पक्षी निसर्ग हा खूप सर्व गुण संपन्न बनलेला आहे आणि निसर्गामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला सहज आकलन करता येत नाही. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत निसर्गातल्या अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला बऱ्याचशा गोष्टी निसर्ग खूप काही दाखवून देतोय आणि निसर्गामधली प्रत्येक गोष्ट एक कुतूहल देणारी असते. तर अशाच निसर्गातल्या वेगवेगळ्या गोष्टी आपण या चॅनलवरती पाहत असतो. तर आज आपण मी ह्या तलावावरती आलो. मी या हा रोड आहे इथून जाताना हा रोडनं मी जाता जाता एक तलाव दिसलं, त्या ठिकाणी थांबलो. थांबल्यानंतर थांबण्याचं कारण असं की ते पक्षी दिसली आम्हाला. ती पक्षी ना की गिधाड आहेत ना तो ढोकऱ्या म्हणतो आपण पांढऱ्यावाल्या, त्याही नाही आहेत, बदकही नाही आहेत, पानकावळेही नाही आहेत. त्यांनी ते अशा माती कलरप्रमाणे थोड्याशा ब्राऊन ब्राऊन दिसत आहेत. तर त्या पद्धतीनं त्यांचा कलर आहे, एकदम माती टाईप वाटत आहेत, चाय कलर टाईप. त्याच्यानंतर त्यांची उडताना पंख हे पंख अर्धा फक्त पंख काळा आहे आणि बाकी इतर थोड्याशा वेगळ्याच प्रकारच्या दिसल्यात. हा एक पक्षी आम्हाला खूप आगळा वेगळाच वाटला. तर हा पक्षाचं पाहण्यासाठी आम्हाला एक कुतूहल वाटला आणि निसर्गानं तो आमच्यामध्ये कुतूहल निर्माण केला. तर माझा मित्र सोबत नेहमी माझ्यासोबत राहते प्रणय, आणि जो नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये येते फुकट फाकटमध्ये फायदा घेते फुकटमध्ये यासाठी आपल्या व्हिडिओमध्ये. तर अशा गोष्टीसाठी आपण इथं थांबलो आहे आणि तीच गोष्ट तुम्हाला सुद्धा दाखवायची होती. तर मला हा व्हिडिओ बनवावा वाटला. नक्कीच व्हिडिओ आवडला असेलच आणि अशा वेगवेगळ्या माहितीसाठी, वेगवेगळ्या व्हिडिओसाठी, वेगवेगळ्या गोष्टींसाठी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या ना स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.